अमोल मिटकरी हे काय बोलून गेले? मनसे कार्यकर्त्यांना नालायक नामर्द म्हणाले. तर त्यांचा हा व्हिडिओ तुम्हीच बघा.
गाडी फोडून त्यांनी त्यांची मर्दुमकी दाखवली, पण मी सुद्धा आता कायदेशीर कारवाई करणार. मग त्यांच्या नेत्यांनी माफी मागायला पाहिजे होती. म्हणजे तुमचा नेता बोलतो ते ब्रह्मवाक्य आणि आम्ही उत्तर दिलं तर मग तुमच्या बुडाला का आग लागते?
नालायक नामर्द मनसे कार्यकर्त्यांचे हात तोडून परत पाठवले असते, असे विधान अमोल मिटकरी यांनी केले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे प्रवक्ते अमोल मिटकरी यांच्याविरोधात मनसे आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. अमोल मिटकरी यांची गाडी मनसे कार्यकर्त्यांनी फोडल्याची माहिती मिळत आहे. दरम्यान अमोल मिटकरी राज ठाकरे यांच्यावर टीका केल्यानं मनसैनिक आक्रमक झाले आहेत. मन मनसेचे प्रमुख नेते राज ठाकरे यांचा उल्लेख सुपारीबाज असा करणारे अजित पवार गटाचे नेते अमोल मिटकरी यांच्या गाडीची तोडफोड करण्यात आली आहे. अकोल्यात हा प्रकार घडला आहे. राज ठाकरे यांच्याविषयी टिप्पणीमुळे संतप्त झालेल्या मनसैनिकांनी अमोल मिटकरी यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला व अमोल मिटकरी यांनी राजसाहेब ठाकरे यांना माफी मागण्याचे विधान केले आहे.
तर त्या नालायकांनी माझा मागचा इतिहास बघावा. मी सुद्धा संभाजी ब्रिगेड आणि छावा संघटनेसारख्या काम पक्ष संघटनेमध्ये काम केलेला माणूस आहे. मी अशा नामर्द लोकांना कधी उत्तर देत नसतो आणि मी जर माझ्या अवकातीवर उतरलो असतो तर यांचे हातपाय तोडून मी वापस पाठवले असते.
तर मित्रांनो, अमोल मिटकरी यांच्या विधानाबाबत तुमचे काय मत आहे हे कमेंटमध्ये नक्की कळवा. जय महाराष्ट्र.